सुप्रीम कोर्टानं एक महत्त्वाचा निकाल दिलेला आहे. दारू पिणं लपवलं तर विम्याचे पैसे मिळणार नाहीत असा महत्त्वाचा निकाल सर्वोच्च न्यायालयानं दिलेला आहे. दारू पिणं लपवलं तर विम्याचे पैसे मिळणार नाहीत असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलेलं आहे. पॉलिसीवेळी दारूची सवय लपवली असेल तर कंपनी क्लेम नाकारू शकते असं कोर्टानं म्हटलेलं आहे. LICचा क्लेम नाकारण्याचा निर्णय हा न्यायालयानं योग्य ठरवलाय. दारू पिणं लपवाल तर आरोग्य विम्याच्या पैशाला मुकाल असं सुद्धा आता समोर आलंय. आरोग्य विमा किंवा आयुर्विमा नाकारण्याचं प्रमाण सध्या वाढलेलं आहे. अशामध्येच क्लेम नाकारण्याबद्दल सुप्रीम कोर्टानं हा महत्त्वाचा निकाल दिलाय. जर एखाद्या व्यक्तीनं पॉलिसी विकत घेत असताना दारू पिण्याची सवय लपवून ठेवली असेल तर विमा कंपनी त्याचा क्लेम नाकारू शकते. सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश विक्रम नाथ आणि मुख्य न्यायाधीश संदीप मेहता यांच्या खंडपीठानं हा निर्णय दिलेला आहे. दरम्यान LIC कंपनीनं एका व्यक्तीचा जीवन आरोग्य योजनेअंतर्गत हॉस्पिटलमध्ये उपचार घेतल्याचा क्लेम नाकारला होता आणि त्यानंतर हे प्रकरण सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचलं होतं. त्यानंतर LICचा निर्णय योग्य असल्याचं कोर्टानं म्हटलंय. पॉलिसी विकत घेत असताना या व्यक्तीनं मद्य पिण्यासंदर्भात चुकीची माहिती दिली होती असा आरोप कंपनीनं केला होता.
Zee 24 Taas.